कोल्हापूर जिल्ह्यामध्ये Corona विषाणू संदर्भात प्रतिबंधात्मक उपाययोजना फार मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहेत. ज्या लोकांना संशयित करोनाचा संसर्ग झालेला आहे अशा लोकांना संस्थात्मक अलगीकरणात ठेवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे ज्या व्यक्ती बाधित भागातून किंवा जिल्ह्याबाहेरून आलेल्या आहेत त्यांना घरी अलगीकरणामध्ये ठेवण्यात येत आहे. या संस्थात्मक विलगीकरणात असणाऱ्या व्यक्ती त्याचप्रमाणे घरी विलगीकरणात असणाऱ्या व्यक्तींना माझी विनंती आहे, माझं आव्हान आहे की या सर्वांनी आपली स्वतःची सुरक्षा, त्याचप्रमाणे कुटुंबाची सुरक्षा आणि आपल्या परिसरातील नागरिकांची सुरक्षा विचारात घेऊन कोणत्याही परिस्थितीत आपल्याला ज्या ठिकाणी राहण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे त्याच ठिकाणी राहणं आवश्यक आहे. आपण जरा जरी इकडे तिकडे गेलो आणि चुकून आपल्याला जर संसर्ग झाला तर त्याची बाधा तुमच्या परिसरातल्या सगळ्या नागरिकांना होणार आहे. त्याच्यामुळे आपण आपलं घर आणि घरातही राहताना आपल्या वस्तू एकमेकाशी एक्सचेंज करणं किंवा एकमेकाला देणं घेणं हे केलं नाही पाहिजे. आणि घरात जरी राहत असू तरी स्वतंत्र घरातल्या खोलीत राहणं आवश्यक आहे. घरात स्वतंत्र खोली नसेल तर ज्या ठिकाणी अशी व्यवस्था आहे त्या ठिकाणी संस्थात्मक अलगीकरणात त्यांची यायची तयारी असेल तरी आम्ही तिथं त्यांना ठेवायला तयार आहोत. परंतु असं निदर्शनास आलं आहे की खूप दिवस सात आठ दिवस अलगीकरणात राहिल्यामुळं काही व्यक्तींच्या मानसिकतेमध्ये फरक होतोय आणि त्यांना घरी जाण्यासाठी ते धडपड करतायत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की अशा ज्या व्यक्ती संस्थात्मक अलगीकरणात असतील त्यांच्या कुटुंबियांनी आता पुढाकार घेणं आवश्यक आहे की आपल्या कुटुंबातला एखादा सदस्य जर असा अलगीकरणात असेल तर त्याचं समुपदेशन करणं आवश्यक आहे. आम्ही यासाठी काउन्सिलर्स नेमतोय, ते काउन्सिलर्स जाऊन त्या त्या ठिकाणी त्यांचं समुपदेशन करतीलच, पण कुटुंबानं सुद्धा आता जबाबदारी घेतली पाहिजे की आपल्या कुटुंबातला एखादी व्यक्ती जर अशा संस्थात्मक अलगीकरणात असेल किंवा घरी अलगीकरणात असेल, होम क्वारंटाईन असेल तर त्याचं समुपदेशन चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे आणि चौदा दिवस तो अलगीकरणात राहिल्यानं त्याचा फायदा त्याच्या कुटुंबाला आणि सगळ्या परिसरातील इतर नागरिकांना, कोल्हापूरकरांना होणार आहे हे त्याला पटवून दिलं पाहिजे. आणि ज्या काही सोयीसुविधा अलगीकरणात देण्यात येत आहेत त्या सुविधा आम्ही पूर्णपणे चांगल्या पद्धतीच्या देण्याचा प्रयत्न करतोय. आणि याच्यासाठी आम्ही आता दोन दिवस झाले की प्रत्येक अलगीकरण केंद्रामध्ये जिथं संस्थात्मक अलगीकरण आहे त्या ठिकाणी खाजगी केटरद्वारे पूर्ण खाण्यापिण्याची व्यवस्था करतोय. मग सकाळी चहा, नाश्ता, दुपारचं जेवण, दुपारचं चहा आणि संध्याकाळचं रात्रीचं जेवण या अशा सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी आंघोळीचं पाणी गरम आहे, त्या ठिकाणी शौचालयाची सुविधा आहे, सॅनिटेशन आहे. करमणुकीचं साधन म्हणून गाणी आहेत, म्हणजे सारेगमाचे जो कारवा आहे त्या कारवाचा एक एक सेट या प्रत्येक अलगीकरण केंद्रात देण्यात येत आहे आणि मग त्या ठिकाणी स्पीकरच्या माध्यमातून ही करमणूक पूर्ण दिवसभर त्या ठिकाणी सुरू राहील. इतर प्रकारची करमणूक आम्ही देऊ शकत नाही. मग त्यामुळे टी व्ही दिला तर लोक एकत्र येतील, कॅरम दिला तरी एकत्र येतील, पत्ते खेळायला सांगितले तरी ते एकत्र येतील. त्यामुळे इतर कोणत्याही करमणुकीचं साधन दिल्यानं लोक एकत्र येतील. त्याच्याऐवजी या म्युझिक थेरपीचा वापर करतोय, जेणेकरून लोकांच्यामध्ये चांगली भावना वाढीस लागेल आणि त्यांची करमणूक होईल आणि त्या करमणुकीच्या माध्यमातून तिथं राहिल्यानं त्यांना वेगळेपणा किंवा एकटं पडल्याचं जी काही वस्तुस्थिती होती आता त्याच्यापासून त्यांचं संरक्षण व्हायला मदत होईल. त्यामुळे माझी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे की या अलगीकरण केंद्रात असणाऱ्या व्यक्तींनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी अजून थोडे दिवस धीर धरणं आवश्यक आहे आणि कुटुंबियांनी विशेष करून त्यांचं समुपदेशन करून त्यांना तिथंच राहण्यासाठी भाग पाडलं तर मला वाटते की Corona विषाणूचा जो संसर्ग आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोन व्यक्तींना झाला आहे त्याच्या पुढे कोणत्याही परिस्थितीत जाणार नाही याची दक्षता सगळे नागरिक घेतील. आज रोजी जे काही रक्त आपल्याला लागतं किंवा जर चुकून संसर्ग झालेल्या व्यक्ती वाढल्या आणि यांना जर रक्त किंवा रक्ताचे इतर घटक द्यायची वेळ आली तर आमच्याकडे पुरेसा साठा आहे. त्यामुळं कुणीही याबाबत अपप्रचार करत असेल की रक्ताची कमतरता आहे किंवा रक्त कमी आहे याबद्दल कुणीही विश्वास ठेवू नये. पण याच्याही पुढे जाऊन आम्ही आता कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं एक लिंक तयार केलेली आहे. या लिंकच्या माध्यमातून कोल्हापूरमधील नागरिक, ग्रामीण भागातील असो किंवा शहरी भागातील असो, या नागरिकांकडून या लिंकवर जाऊन स्वतःची नोंदणी ते करू शकतात आणि ही नोंदणी केल्यानं आमच्याकडे एक डाटाबेस तयार होईल आणि या डाटाबेसच्या माध्यमातून ज्यावेळी गरज लागेल त्याचवेळी या रक्तदात्याला रक्त देण्याच्या ठिकाणी बोलवून घेण्यात येईल आणि त्यांचं रक्त तपासून घेण्यात येईल. त्याच्यामुळं शिबिरं करणं किंवा शिबिरामुळे जी गर्दी होते आणि पुन्हा सोशल डिस्टन्सिंगचा जो इश्यू होतो तो टाळण्यास यापासून मदत होणार आहे. आम्ही ही लिंक जी आहे ती काल रात्री लाईव्ह केली आणि स-, आज सकाळपर्यंत त्याच्यावर जवळपास अडीचशे लोकांनी नोंदणी केलेली आहे. त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा कोल्हापूरच्या नागरिकांचं आभार मानतो आणि या लिंकवर जास्तीत जास्त लोकांनी जावं आणि आपण रक्तदाता म्हणून नोंदणी करावी अशी मी यांना विनंती करतो. ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी लिंक आहे ती अशी आहे W W W dot collector Kolhapur dot com backslash blood donation backslash. पुन्हा एकदा सांगतो, W W W dot collector Kolhapur dot com backslash blood donation backslash.